नमस्कार मंडळी, आज आपण घरगुती आप्पे पात्रामध्ये मिनी केक्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर आपण कपाचा मेजर घेऊन 4 कप आपण कोको पावडर घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण काय केले ना, 1 चम्मच आपण जो नाश्त्याचा चम्मच असतो त्या चम्मचने आपण 1 चम्मच ऑइल टाकलेला आहे आणि त्यातच आपण काय केलं ना, अर्धा चम्मच व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. आता काय करायचं ना, आपल्याला थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे सर्व बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बॅटर झालं पाहिजे आपलं, जास्त पातळ नाही करायचं, जेणेकरून आपले जे केक आहे ते खायलाही छान लागत नाही आणि व्यवस्थित बनतही नाही. त्यामुळे त्याचं बॅटर याच पद्धतीने बनवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला आप्पे पात्राला व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडं बटर अवेलेबल नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी तूपही लावू शकता आणि त्याला व्यवस्थित ग्रेस करून आपल्याला काय करायचं ना, ते बॅटर आप्पे पात्रात भरायचं आहे आणि थोडंसं टॅप टॅप करून काय करायचं ना, आपल्याला गॅस एकदम स्लो असायला हवा आणि आपल्याला हे जे केक आहेत ना ते गॅसवर फक्त 3 ते 3.5 मिनिटासाठीच ठेवायचं. अगोदर 3 मिनटं झाले बरोबर की आपल्याला चेक करून बघायचं, टूथपिक घालून बघायची. टूथपिक अगर क्लीन आली तर समजून घ्यायचं की आपले जे केक्स आहेत ते व्यवस्थित असे तयार झालेले आहे. आणि अगर नाही झाले तर तुम्हाला काय करायचं, एक अर्धाच मिनटं परत ठेवायचे. 3.5 मिनटामध्ये तर ते परफेक्ट बनतातच बनतात, त्यामुळं 3 ते 3.5 मिनटामध्ये तुम्ही चेक कराच. तर हे बघा, आपले जे केक आहे ते आप्पे पात्रामध्ये रेडी झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे फुलून आलेत ते. आणि हे बघा, त्याला मी काय केलं ना, फुगल्यामुळं काय झालं ना, ते एकमेकांना चिटकले गेले, त्यामुळे मी त्यांना अगोदर मधून मधून कट मारून घेतला आणि नंतरच आपले जे केक आहे ते वेगळे करून घेतलेले आहे. नाहीतर काय काय झालं असतं ना, एक काढायला गेलं तर ते सर्वच केक वरती आले असते. आणि ते बघा किती छान अशी सुंदर जाळी पडली त्याला, आतूनही एकदम असे फुलासारखे झालेत ते एकदम. तुम्हाला मी दाखवतीये, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा किती सुंदर असे फुलासारखे फुललेत ते आणि आपण एवढं जास्त बॅटरही नव्हतं भरलं तरीही तुम्ही बघू शकता की किती फुलून वरती आले होते ते. आणि हे जे आपले केक आहे ते तयार झालेले आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची माझी रेसिपी, झटपट रेसिपी? आणि मुलांना तर एकदम म्हणजे केक म्हटलं तर मुलं काय आनंद त्यांचा मावतच नाही आहे, त्यामुळं त्या मुलांच्या विषयी काही सांगायचं कामच नाही आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा तुमच्या मुलांसाठी हे अशा पद्धतीचे झटपट आणि अगदी 2 ते 3 मिनटात तयार होणारे. आता म्हटलं तर एक मिल्की बार होता घरामध्ये, तर मी काय केलं ना, तो मिल्की बार गरम पाणी केलं आणि त्यामध्ये थोडासा टाकून दिला 1 मिनटासाठी, तर त्याचं एकदम असं पतलंसं बॅटर तयार झालं होतं. तर मग त्या मी त्या केकवर टाकून दिलं तर मुलं त्या अधिकच खुश झालेत ते बघून सनी. तर तुम्ही पण अशा पद्धतीने काहीतरी वेगळं वेगळं ट्राय करून बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा. तर कशी वाटली तुम्हाला माझे आजचे मिनी केक? आप्पे पात्रात अप्पम केक म्हणू शकता तुम्ही, तुमच्या आवडीने तुम्हाला काय नाव द्यायचं ते देऊ शकता. पण कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.